सातारा शहरातील वाडेफाटा येथे एकतीस ऑगस्ट रोजी सहाच्या सुमारास अंगापूर गावाकडे गुरे घेऊन जाणारा ट्रक बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी फोडला. ट्रकमध्ये गुरांची वाहतूक सुरू होती. वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकास बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारले असता त्याने उलटी उत्तरं दिल्यामुळे बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी ट्रक फोडला. यावेळी महामार्गावर ट्रॅफिक जाम झाले होते. पुणे बेंगलोर महामार्गावर खड्ड्यांमुळे अनेक गाड्यांचे टायर फुटले. कवठे तालुका वाई येथे गाडीचे टायर फुटून पंधरा कारचे नुकसान. या महामार्गावरून वाहन चालवताना प्रवाशांना होत आहे मनस्ताप. सातारा रनर्स फाउंडेशनच्या वतीने आयोजित केली जाणारी सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा आज रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. स्पर्धेचे हे तेरावे वर्ष असून स्पर्धेचा प्रारंभ रविवारी सकाळी साडेसहा वाजता पोलीस परेड ग्राउंड येथून झाला आहे. या स्पर्धेसाठी पहाटे साडेपाच वाजेपर्यंत पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित राहणे आवश्यक होते. या स्पर्धेचा शुभारंभ राज्य उत्पादन शुल्क मंत्री, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी कोयना धरण येथे केले जलपूजन. कोयना धरणाने शंभर टीएमसीचा टप्पा पार केला असल्याने पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते कोयना धरण जलपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, तहसीलदार अनंत गुरव तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कोयना नदीवर उभारण्यात येणारे जलपर्यटन केंद्र लवकरात लवकर सुरू करा, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे प्रशासनाला निर्देश. घेवडा पिकाचा पीक विमा योजनेत समावेश करावा. कोरेगाव तालुक्यातील देऊरच्या महालक्ष्मी महिला शेतकरी गटाची कोरेगाव तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. सातारा जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. सर्व मतदारांनी नावे तपासून घ्यावीत, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे आवाहन. कोरेगावच्या संभाजीनगरमध्ये वीज वितरणच्या उच्च दाबाने लाखो रुपयांची उपकरणे जळाली. यामध्ये बावीस ग्राहकांची मोठी वीज उपकरणे तर एकोणीस ग्राहकांची लहान उपकरणे जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची उघडीप सुरू असल्याने धरणात पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात कोयना धरणाचे दरवाजे दुसऱ्यांदा बंद करून पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आला. सध्या फक्त पायथा वीजगृहातून पाणी सोडण्यात येत आहे. तर मागील चोवीस तासात नवजाला नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सातारा जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यावर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी झाली प्रसन्न. कोयना धरण शंभर टक्के क्षमतेने भरले. यामुळे दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. कोयना धरण शंभर टक्के भरल्याने शेतीचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरासाठी सुटला. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण राज्यभरात त्याचे पडसाद उमटत आहेत. साताऱ्यात एका तरुणाने चक्क तीन किलोमीटरपर्यंत जमिनीवर नाक घासत आंदोलन केले. यावेळी त्याने आंदोलन करताना हातात महाराज आम्हाला माफ करा असं बॅनर घेत आंदोलन केले. साताऱ्यातील माण येथील महेश करचे या तरुणाने महाराज आमची चुकी झाली असं म्हणत कराड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापर्यंत तीन किलोमीटर नाक घासत आंदोलन केलं. या आंदोलनानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्याची परवानगी सातारा जिल्ह्यामध्ये द्यावी, अशी मागणी जाखणगाव तालुका खटाव येथील संजय बाबासाहेब भगत यांनी केली. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी वाई पोलिसांनी शहाबाग फाटा येथून तब्बल दहा लाख बासष्ट हजार रुपयाचा बेचाळीस किलोचा गांजा पकडला. वाईचे पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र शहाणे यांच्यासह त्यांच्या गोपनीय खबऱ्यांमार्फत इस्माईल आदिल इनामदार, राहणार फुलेनगर, तालुका वाई, जिल्हा सातारा हा शहाबाग फाटा येथे त्याच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीररित्या गांजा विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली. बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ कराड येथील परिवर्तन संघटनेच्या वतीने नुकताच कराडात मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र स्टेट डान्स असोसिएशन यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेत फलटण येथील मुधोजी हायस्कूलची आदिती पावणे हिची सातारा जिल्ह्यातून चौदा वयोगटाखालील गटामध्ये नृत्यासाठी निवड झाली आहे. याबद्दल सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला.
माण तालुक्यातील दहिवडी येथे चोरट्यांचा धुमाकूळ. रात्रीच्या वेळी घरापासून ते एटीएम फोडण्याचा प्रयत्न या चोरट्यांकडून केला जात आहे. दरम्यान दहिवडी शहरातील एका राष्ट्रीयीकृत बँकेचे एटीएम फोडून त्यातील पन्नास लाखापेक्षा जास्त रक्कम चोरण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून सुरू होता. याची माहिती मिळताच पोलीस यंत्रणा सतर्क झाली. पळून जाणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी चार किलोमीटरपर्यंत पाठलाग करून पकडले. ही घटना गुरुवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव आल्याने गणेशोत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. वाई शहरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची आगमन सोहळ्याच्या पूर्वतयारीत मंडप उभारणी, विविध परवानग्यांसाठी धांदल उडाली आहे. वाई शहर व पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गणेश मंडळे डॉल्बी व लेझर लाईटचा वापर करून आगमन व विसर्जन मिरवणूक काढतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशा कडक शब्दात वाईचे डीवायएसपी बाळासाहेब भालचिम यांनी कडक सूचना दिल्या आहेत.